जय जय रघुवीर समर्थ. नात्याचा कधीही गैरवापर करू नका, कारण चांगली माणसे आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण जेवढा सन्मान गरिबांच्या घरात मिळतो तेवढा श्रीमंताच्या घरात मिळत नाही. ध्येयाच्या अर्ध्या वाटेवर गेल्यावर कधीच परत येऊ नका, कारण मागे जातानाही अर्धा रस्ता पार करावाच लागतो. जोपर्यंत झाडूमध्ये बंद असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो. बंद उघडला की झाडूच कचरा बनतो. म्हणूनच नेहमी आपल्या प्रियजनांना चिकटून राहा, कारण विविधतेत एकता असते. तयार असाल तर होय टाईप करा. मित्रांनो, गप्प राहणे हा एक सराव आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. प्रार्थना तुमची साथ कधीच सोडत नाही आणि श्राप तुमची पाठ कधीच सोडत नाही. तुम्ही जे द्याल ते परत येईल, मग ते आदर असो किंवा विश्वासघात असो. कोणावरही आंधळेपणाने विश्वास कधीच ठेवू नका, कारण तुमचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी हे जग पुरेसं नाही. मित्रांनो, कधीही निराश होऊ नका. जीवन अचानक कोठूनही चांगले वळण घेऊ शकते. स्त्रिया कुठे हरल्या, त्या पराभूत झाल्या. आहो, लोक काय म्हणतील असे सांगून त्यांना घाबरवले जाते. लोकांना वेळ द्यायला शिका, नाती घट्ट होतील. तुमचा राग सहन करूनही तुमची साथ देणाऱ्यापेक्षा तुमच्यावर कोणीही जास्त प्रेम करू शकत नाही. जे तुम्हाला त्रास देतात ते सोडा, कारण ओझे बनण्यापेक्षा स्मृती बनणे कधीही चांगले आहे. एखाद्याला देण्यासाठी सर्वोत्तम भेट म्हणजेच त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्यांचा आदर करणे. लोक तुमच्यासोबत राहतील आणि तुमचा फायदा घेतील. गरज पूर्ण झाल्यावर तुमच्यामध्येच दोष शोधू लागतील आणि तुमच्यापासून दूर निघून जातील. आणि अशी लोक आयुष्यातून निघून गेल्यावर वाईट वाटून घेऊ नका. फक्त इथून पुढे सावध राहा. माणसाने आयुष्यात इतकंही व्यस्त नसावं की त्याला स्वतःवरच राग येईल आणि इतकंही मोकळं होऊ नका की तुमचा आदर कमी होईल. तुमच्यावर प्रेम करून, तुमची वाट पाहून आणि तुमच्यासाठी स्वतःला बदलून मी काही चुका केल्या आहेत आणि त्या चुका मी आता मान्य करते. आजच्या जगात जर तुम्ही कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवल्या तर तुमचे मनही तितकेच दुखावते. खरे प्रेमी दिखावा करत नाहीत, पण खूप काळजी घेतात. तुमच्या आयुष्याची तत्वे बदला. ज्याला तुमची पर्वा नाही त्यासाठी रडणे थांबवा, मग ते कोणीही असो. सहमत असाल तर हा व्हिडिओ लाईक करा.
मित्रांनो, हे जग फार विचित्र आहे. ते प्रेमाबद्दल खूप काही बोलते, पण ते स्वतःच्या मर्जीने कधीही फिरते. चुकीचे ते नाहीत ज्यांनी आम्हाला फसवले, खरं तर चुकीचे आम्ही आहोत, कारण ज्यांना आम्ही संधी दिली. एखाद्याचे तितकेच कौतुक करा जितके तो तुमचे करतो, नाहीतर फसून जाल. असा जोडीदार निवडा जो तुमच्या बोलण्याआधी तुमचे मौन समजेल. मित्रांनो, त्या व्यक्तीला तुमची किंमत कधी समजणार नाही जिच्यासाठी तुम्ही सदैव असाल. एखाद्याला स्पर्श करण्याचे बरेच मार्ग आहेत आणि ते मार्ग तुमच्या नियतीवरून ठरवले जाते. आपली नाती सांभाळून ठेवा, कारण सुंदर नात्यांना दुनियेची नजर लागताना मी स्वतः पाहिलं आहे. शहाणे लोक कधीच एखाद्याच्या बोलण्यावर रागावत नाहीत आणि ज्यांना बोलण्याचा राग येतो ते मुळात शहाणे नसतात. मला लोकांना हाला हा बोलायची सवय नाही, म्हणूनच मी लोकांना विष वाटते. शहाणे लोक कधीच एखाद्याच्या बोलण्यावर रागावत नाहीत आणि ज्यांना बोलण्याचा राग येतो ते शहाणे नसतात. मला लोकांना हाला हा बोलायची सवय नाही, म्हणून मी लोकांना विष वाटते. मित्रांनो, आपल्या वृत्तीची काळजी घ्या. वाईट स्वीकारले तर आपल्यालाच त्रास होईल. माझ्यासाठी तू स्वतःची काळजी घे असे कोणी जेव्हा आपल्याला म्हणते तेव्हा किती छान वाटते, पण हे सुख सर्वांच्याच आयुष्यात नसते. मी एकटे राहण्याचे एक कारण म्हणजेच मी खोटं बोलणाऱ्यांशी संबंध तोडण्यास घाबरत नाही. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, जो समजून घेतो आणि समजावतो या नात्याशिवाय या जगात दुसरे कोणतेही नाते श्रेष्ठ नाही. भूतकाळानुसार कोणाचाही न्याय करू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे जातात. जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो आहे ज्याचं स्वतःवर नियंत्रण आहे. कधीही रिकामा खिसा घेऊन बाहेर पडू नका. बाजारात जायची भीती कमी होईल. शरीराला स्पर्श करणारे लाखो मिळतात, पण हृदयाला स्पर्श करणारे कमी असतात. कुणाला तरी ती व्यक्ती मोफत मिळून गेली ज्यांना आम्ही कोणत्याही किमतीवर घ्यायला तयार होतो. लोक म्हणतात, आज मी खूप हसतोय. आता त्यांना काय माहिती की किती वेदना मी मनात लपवून ठेवतोय. या गोष्टीचा तुम्हालाही अनुभव असल्यास होय टाईप करा. माणूस या जगात जितका जास्त जुळवून घेत फिरतो तितकाच त्याला त्रास दिला जातो. ज्याला थांबायचं असतं तो कारणे शोधतो आणि ज्याला जायचं असतं तो निमित्त शोधतो. कधी कधी आपल्या आयुष्यातील दुःख इतके वाढतात की दुःख काय आहे हेच आपण विसरून जातो. नात्यांच्या दुनियेत आम्ही जरा कच्चे निघालो. लोक आमच्याशी खेळत राहिले आणि आम्ही नाते निभावत राहिलो.
एका व्यक्तीला कमावण्याच्या नादात कित्येक वेळा मी माझा आत्मविश्वास गमावून बसलो. मूक चेहऱ्यावर हजारो पहारेकरी आहेत आणि हसणाऱ्या डोळ्यातही जखमा खोल असतात. ज्यांचा आपल्याला अनेकदा राग येतो त्यांच्याशीच आपले खरे नाते आहे. तो वेळ, ती व्यक्ती, ती नातीसुद्धा किती अनमोल होती आणि हे हरवल्यावरच समजून येते. मित्रांनो, आकर्षण प्रत्येकाच्या बाबतीत असू शकते, पण शरणागती फक्त एकासाठीच असते. आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा मनातील सर्व इच्छा संपतात आणि हृदय म्हणते की जे काही चालले आहे ते फक्त चालू द्या. दुःख नेहमीच वाईट कृत्यांमुळे होत नाही. कधी कधी खूप चांगले असण्याची देखील किंमत मोजावी लागते. दोषी कोण आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु प्रेमात अश्रू नेहमीच निष्पापांकडून वाहत असतात. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. तुटलेले हृदय तुटलेल्या काचेसारखे धोकादायक ठरून जाते. मग ना कोणावर विश्वास राहतो ना कोणावरती अपेक्षा राहतात. नात्यात हट्टीपणा आणि अहंकार आला की दोघांचाही विजय होतो आणि ते नाते हरून जाते. प्रत्येक नात्याला मर्यादा असते. ती मर्यादा ओलांडली तर नात्याचे महत्त्व संपते. भावनेच्या आहारी जाऊन आपली कमजोरी कोणाला सांगणे हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. मित्रांनो, त्रास कशाला म्हणतात? जेव्हा हृदयात बोलण्यासारखं बरंच काही असतं, पण जीभ शांत असते, कारण समजून घेणारं कोणीच नसतं. जो आधार देतो तो कधीही परिस्थिती पाहत नाही आणि जो परिस्थिती पाहतो तो कधीही साथ देत नाही. प्रत्येक संकटातून बाहेर कसे पडायचे जिथे आपलीच माणसं संकट निर्माण करणारे असतील. सहमत असाल तर देवा माझं रक्षण कर असे टाईप करा. मित्रांनो, कोणती नशा असो किंवा चुकीची व्यक्ती असो, यांची जर आपल्याला सवय लागली तर आपलं आयुष्य बर्बाद होऊ शकते. कधी कधी एका चुकीच्या व्यक्तीमुळे आपला पूर्ण दुनियेवरचा विश्वास उडतो. काही लोकांना आपण वाईट काय बोलायचं, खरे तर वाईट आपण आहोत, कारण आपण सर्वांना चांगले समजतो. कधी कधी आपल्या मनाला मनवणंच हेच महत्त्वाचं ठरतं, कारण आपली प्रत्येक जिद्द आपल्याला आनंद देऊ शकत नाही. तुम्ही हे कधीही समजू शकत नाही की एखादा व्यक्ती कोणत्या परिस्थितीमध्ये जगत आहे. त्यामुळे इतरांना दुखावणे बंद करा. सर्वांना चांगलं समजणं फक्त हीच माझी वाईट सवय आहे. महागडे कपडे तुमचे शरीर झाकू शकतात, पण तुमचे घाणेरडे विचार कधीच झाकू शकत नाहीत. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. प्रेम तर श्रीमंत माणूस बघूनच केलं जातं, पण खरे टिकवणारे गरीबच असतात.
सोडून जाणाऱ्यांसाठी रडत बसण्यापेक्षा हसत हसत त्यांची पाठवणी करा आणि शांत व्हा, आयुष्यात पुढे जात राहा. प्रेमाने बोलण्याचा अर्थ फक्त प्रेमच नाही, तर एखाद्याला सन्मान करणे असा देखील होतो. रात्र निघून गेली पण सकाळ झालीच नाही. हो, ती व्यक्ती माझी होती पण माझीच होती असं नाही. आपल्यासाठी हे चांगलं ठरेल की आपण नव्याने आयुष्य जगायला सुरुवात केली पाहिजे. रडत बसल्याने सोडून गेलेली व्यक्ती पुन्हा येत नाही. कोणी कोणाचं खास नसतं. लोक तर तेव्हा आठवण काढतात जेव्हा त्यांना टाइमपास करायचा असतो. मित्रांनो, कोणत्या व्यक्तीची सवय होणं ही सर्वात खतरनाक सवय आहे. त्यामुळे कोणाचीही इतकी सवय लावून घेऊ नका की जेणेकरून आपल्याला खूप जास्त त्रास होईल. मित्रांनो, कोणावर खूप जास्त प्रेम करून देखील आपल्याला प्रेम मिळत नाही, कारण प्रेमासाठी बँक बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं असतं. हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा शहाण्या माणसाशी काही मिनिटे बोलणे कधीही चांगले आहे. नातं तोडून प्रेम संपत नाही, जग सोडून जाणारेही हृदयात राहतात. जी फळे गोड असतात ती आतून कुजलेली असतात आणि हे पाहून मी मनुष्याला ओळखले आहे. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. कोणी दुर्लक्ष करत असेल तर त्यांच्यापासून दूर जा, कारण सर्वात महत्त्वाचा तुमचा स्वाभिमान आहे. नातं तर असं असावं जे आपल्यालाच आपलं मानेल, जे आपलं प्रत्येक दुःख जाणू शकेल. तुम्ही मुसळधार पावसातही चालत असाल तर पावसाच्या पाण्याशिवाय तुमचे अश्रू तुम्हीच ओळखू शकता. जे तुमच्या हातात नाही त्याचा तुम्ही मोह केला तर तुमचे जीवन नरक बनून जाईल. चिखल आणि वाईट माणसांना टाळण्याचा प्रयत्न करा. एक शरीर खराब करते आणि दुसरे मन खराब करते. मला माझ्या चांगुलपणाने सर्वात जास्त फसवले आहे. समोरची व्यक्ती जशी दिसली तशीच मी स्वीकारली आहे आणि मग नंतर कळालं की लोक जशी दिसतात तशी ती नसतात. न जाणता किती अनोळखी गोष्टी घेऊन जातात. लोक वरून खोटं बोलतात. रिकाम्या हाताने आलो आणि रिकाम्या हाताने जाणार. मित्रांनो, श्वास थांबणे म्हणजेच फक्त मृत्यू नाही, तर काही माणसं जिवंतपणीच मृत्यूला बघत आहेत. सहमत असाल तर होय टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. जे बरोबरला बरोबर आणि खोट्याला खोटं बोलण्याची ताकद ठेवतात ते आयुष्यात नेहमी फसतच जातात. आश्रयासाठी प्रार्थना केली होती. वादळी युगामुळे माझे दुःख कोणीही समजू शकले नाही, कारण मला हसण्याची सवय होती. एखादी व्यक्ती अधिक काम करून यशस्वी होत नाही, परंतु योग्य काम केल्याने ती यशस्वी होते. रागात सोडून जाणारे पुन्हा येऊ शकतात, पण मुद्दाम असं करून जाणारे पुन्हा येऊ शकत नाहीत. त्यामुळे सांभाळून नाती जपा. जेव्हा तुमचा काळ वाईट असतो तेव्हा लोक तुमच्या क्षमतेवरही शंका घेऊ लागतात. मित्रांनो, एखाद्यासोबत जास्त वेळ घालवल्याने तुम्ही त्याच्या सवयी अंगीकारण्यास सुरुवात करता. म्हणूनच विचारपूर्वक लोकांसोबत वेळ घालवा. रागात थांबायला शिका आणि चुकत असताना नतमस्तक व्हायला शिका. सहमत असाल तर देवा माझे रक्षण कर कमेंट करा. इतरांना दुःखी पाहून तुम्हालाही दुःख होत असेल तेव्हा समजून घ्या की देवाने तुम्हाला माणूस बनवून कोणतीही चुकी केलेली नाही. जर तुम्हाला कोणाचा आदर करायचा नसेल तर करू नका, पण चार लोकांसोबत बसून कधीही कोणाचाही अपमान करू नका. आता नाती जोडायला देखील खूप भीती वाटते, कारण लोक थोडं प्रेम देऊन खूप काही घेऊन जातात. जे खऱ्या माणसाचे हृदय तोडून दुसऱ्याकडे सुख शोधायला जातात त्यांची नेहमीच फसवणूक होते. आम्ही काही लोकांना आवडायला लागलो, पण काही लोकांना ही गोष्ट आवडली नाही. मित्रांनो, आयुष्यात अनेक वेळा आपण खूप मोठ्या संकटातून बाहेर पडतो, जणू कोणीतरी आपल्याला साथ देत आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच देव असे म्हणतात. म्हणूनच लक्षात ठेवा, जेव्हा जग तुम्हाला सोडून जाईल तेव्हा देव तुमचा हात धरत असतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर गॉड is great type करा. डोळ्यात गेलेली घाण, पायात रुतलेला काटा आणि पेटलेल्या आगीपेक्षाही खतरनाक लोकांच्या मनामध्ये असलेली कपट असते. तुम्ही वेळ मारून जगत आहात, पण घाबरू नका. फक्त तुम्ही चमकत आहात यावर विश्वास ठेवा. स्वतःशी वाद घातला तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. इतरांशी वाद घातला तर आयुष्यात आणखीन प्रश्न निर्माण होतील. रुपया कितीही घसरला तरी पैशासाठी माणूस जितका खाली झुकतो तितका माणुसकीसाठी झुकत नाही. आजच्या काळात प्रत्येक गोष्ट महाग झाली आहे, पण एकच व्यक्ती अशी आहे जी खूप स्वस्त झाली आहे आणि ती म्हणजेच मनुष्य, ज्यांच्याकडून त्याला कोणत्याही फायद्याची अपेक्षा नाही अशांचाही तो आदर करतो, त्याला निस्वार्थी बोलतात. काळ हे तराजू आहे साहेब, ते वाईट काळात आपल्या प्रियजनांचे वजन सांगते. सहमत असाल तर होय टाईप करा. स्वतःला असे बनवा की तुम्ही जिथे आहात तिथे प्रत्येक जण तुमच्यावर प्रेम करेल. जिथून तुम्ही निघून जाल तिथे सर्वांनी तुमची आठवण काढली पाहिजे आणि तुम्ही जिथे पोहोचणार आहात तिथे सर्वच तुमची वाट बघत राहिले पाहिजेत.
प्रेमाबद्दल माहीत नाही, पण द्वेष करणारे लोक मनापासून द्वेष करतात. मित्रांनो, ज्यांच्याशी बोलून आपल्याला खूप आनंद वाटतो, पण शेवटी त्यांचा शांतपणाच आपल्याला मारून टाकतो. स्त्रीचे बालपण तिच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या पुरुषाने जपले आहे. जीवनात क्षमता आणि चारित्र्य हातात हात घालून जातात. क्षमता तुम्हाला शिखरावर घेऊन जाते आणि एक चांगले पात्र नेहमीच तुम्हाला उंच ठेवते. प्रेमाचीही अशी प्रथा आहे, ज्याला जो हवा आहे त्याला तो कधीच मिळत नाही. सहमत असाल तर टाईप करा, देवा माझ्यासाठी जे योग्य आहे तेच मला दे. काही लोक उंची गाठण्यासाठी इतके गडबड करतात की ते लहानांचे हात धरण्यापेक्षा मोठ्या लोकांचे पाय धरणे पसंत करतात. मित्रांनो, कोणाच्याही इतक्या जवळ जाऊ नका की त्याला तुमचे लांब राहणे आवडेल. त्या चुका खूप दुखावल्या ज्यांची माफी मागण्याची वेळ निघून गेली. जर कोणी एकटे राहत असेल तर त्याचा अर्थ असा नाही की कोणीही त्याला आवडत नाही, पण तो एकटा आहे कारण त्याला जगाची किंमत कळली आहे. त्या व्यक्तीचे दुःख समजून घ्या जो तुम्हाला आता काहीही सांगत नाही. काही चांगले मित्र देखील बनवा, कारण प्रेम नैराश्याला साथ देत नाही. दुसऱ्यांच्या आधारे उड्डाण करून दाखवले तर स्वतःच्या बळावर उडण्याचे कौशल्य विसराल. द्वेषाला स्वतःचे अस्तित्व नसते, तो प्रेमाच्या अभावाचा परिणाम असतो. आपल्या एका चुकीची लोक वाट पाहत असतात, मग ते विसरून जातात की आम्ही आधी किती चांगले होतो. कधी घडले आहे, कोणीतरी सापडले आहे, प्रेम केले आहे, बोलले आहे, घडले आहे, सवय झाली आहे आणि अचानक ती व्यक्ती नाहीशी झाली आहे. मित्रांनो, अहंकारी माणसाला देव नसतो, मत्सरी माणसाला शेजारी नसतो आणि सतत रागावणाऱ्या माणसाला मित्र नसतात. सहमत असाल तर होय टाईप करा. ज्याच्याबद्दल चुकीचा गैरसमज आहे फक्त त्यांच्याशीच बोला. इतरांशी चर्चा केली तर गोष्टी बिघडू शकतात. तुमचे अभिनंदन करणारे कोणीही तुमच्या सोबत नसतील तर विजय देखील क्षीण वाटतो आणि हार सुद्धा सुंदर दिसते जर तुमचाच कोणी तुमच्या पाठीशी उभा असेल. रात्री गाढ झोप लागणे इतके सोपं नाही, कारण त्यासाठी इमानदारीने जगावे लागते. मनात स्वार्थ असल्याशिवाय कोणीही आपल्याला इज्जत देऊ शकत नाही. म्हणूनच स्वतः इतके यशस्वी व्हा की काम नसताना देखील लोकांनी तुमची इज्जत केली पाहिजे. त्यांच्या आयुष्यात आपण महत्त्वाचे आहोत ही खूप आनंदाची भावना होती. माझ्याशिवाय इथे काहीच बदलणार नाही. दोन चार लोक फक्त 2-4 दिवस रडतील. माझ्या तिथे असण्याचा परिणाम तुझ्यावर मी नसल्यानंतर दिसेल. मी अशा व्यक्तीच्या शोधात आहे जो कोणत्याही कामाशिवाय माझ्याशी बोलतो.
मित्रांनो, नोकरीची स्वप्न पाहणे चांगले आहे, परंतु जर तुम्हाला तुमची स्वप्ने जगायची असतील तर तुम्हाला बॉस व्हायला हवे. झोपेचाही लिलाव होतो. कुणाला विसरून हृदयाच्या मेळाव्यात झोपणं इतकं सोपं नाही. तमाशा बनू नये म्हणून मी स्वतः गप्प बसलो आणि माझी तुझ्या विरुद्ध काहीही तक्रार नाही हे तुला वाटतं. वेदना सांगून अपमानित होण्यापेक्षा हसणे आणि शांत राहणे चांगलं आहे. सहमत असाल तर होय टाईप करा. जो माणूस स्पष्ट बोलतो त्याचा आवाज तीक्ष्ण आणि कठोर असतो, पण अशी व्यक्ती कधीच तुमची फसवणूक करत नाही. मला पण त्रास होतो, पण ही गोष्ट हिंमत देते की जेव्हा तुम्ही माझ्याशिवाय जगू शकता तेव्हा मग मी का नाही जगू शकत. जे नशिबात नाही ते रडूनही मिळत नाही. कोणाला फसवून आनंदी होऊ नका, कारण कर्माचे चक्र तुमच्यावर फिरले की तुम्ही कुठेच नसाल. जग आपले सुख हिरावून घेईल का? कारण आपण स्वतःच स्वतःचा आनंद दुसऱ्यावर खर्च करून जगतो. लोकांनी गोड बोलून माघार घेतली असती तर कागदपत्रांची गरजच लागली नसती. तल्लीन राहण्याची शैली तुम्हाला एकटे पडू देऊ नये. नातेसंबंध विश्रांतीसाठी नसतात, परंतु लक्ष वेधण्यासाठी असतात. काही लोक मला हजारो संकटांमध्ये फसवतात, पण माझा परमेश्वर मला हजारो मार्ग दाखवतो. परमेश्वरावर विश्वास असल्यास देवा माझं रक्षण कर असं टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. काही खास व्यक्तींची जागा माझ्या आयुष्यात कोणीही घेऊ शकत नाही. अजूनही समजले नाही की त्यांची सुंदरता आहे की हे माझं प्रेम आहे. आम्ही अजिबात बदललो नाही. आता आम्हाला समजलं आहे की दुनिया कशी आहे. आम्हाला सोडून जाणाऱ्यांनी एक गोष्ट शिकवली आहे. आता पुन्हा आयुष्यात येणाऱ्यांना अवकातीत ठेवलं पाहिजे. तयार असाल तर होय टाईप करा. मित्रांनो, वेळ ही नदीसारखी आहे, ज्या पाण्याला आपण पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण जो प्रवाह वाहत आहे तो पुन्हा कधीच येणार नाही. माणसाचा हात सोडायचा असेल तर हात वर करून थांबा, पण जर एखाद्या स्त्रीचा हात सोडायचा असेल तर कधीही थांबू नका, कारण ती हात सोडण्यापूर्वीच निघून गेलेली असते. तुम्हाला दुसरे कोणी आवडते म्हणून आम्हाला राग नाही आला. जेव्हा तुम्ही दुर्लक्ष केले तेव्हा वेदना झाल्या. नशीब त्याला राजा बनवते ज्याच्याकडे स्वतः काहीतरी करण्याची क्षमता असते. जुनी तुटलेली नातीसुद्धा जोडली जातील, पण अट एकच आहे की त्या व्यक्तीला तुमची गरज असावी. देव शोधला जात नाही तर देव हरवला जातो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर देवा माझं रक्षण कर असे टाईप करा.
ज्यांच्यावर जबाबदारीचे ओझे आहेत त्यांना अस्वस्थ होण्याचा आणि तुटण्याचा अधिकार नसतो. मनातील प्रेमापेक्षा हृदयाचा द्वेष श्रेष्ठ आहे. तुम्ही माणसांना ओळखण्याचा प्रयत्न सोडा, कारण इथे प्रत्येक जण गरजेनुसार मुखवटा बदलतो. मित्रांनो, आपल्या पापांवर 100 पडदे टाकून प्रत्येक माणूस म्हणतो की जग खूप वाईट आहे. वेळ सुद्धा बदलते, सर्व गोष्टी ठीक असतात, पण आपण पहिल्यासारखे राहत नाहीत. माझे चारित्र्य समजून घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्ही समजून घेण्यासाठी हृदय वापरतो आणि तुम्ही मेंदू वापरता. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ.